सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय, हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे शुक्रवार आणि आत्ताच माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर मी आता देवाला नमस्कार करत आहे. आपण सर्वात प्रथम अगोदर आपण देवाला नमस्कार करून मग आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. तर आज तर शुक्रवार असल्यामुळं आज साडी मी नेसलेली आहे आणि आता चहाची तयारी चालू आहे. चहा बनवत आहे कारण भाऊ आलेला आहे माझा गावावरून, तर त्याला आज इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. तर म्हटलं चला पटकन चहा बनवून घेऊया आपण. तर कालच मी त्याच्यासाठी ना अगोदर हे बघा, हा मोबाईल नव्हता त्याच्याकडे, सो मोबाईल घेऊन दिले मी नवीन. तर हा त्याचा जुना मोबाईल आणि हा नवीन आहे. तर नवीन मोबाईल घेतला मी त्याच्यासाठी जाऊन मार्केटमधून. काल आम्ही गेलो होतो मार्केटला शुक्रवारच्या आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी. तर हा डिओ पण घेतला आहे त्याच्यासाठी आणि हे शू घेतलेले आहेत नवीन. त्याच्या कामाच्या ठिकाणी ना ब्लॅक शू पाहिजे होते त्याला, सो नवीन घेतलेले आहेत हे शू. आणि बघा, चहा घेतलेला आहे. माझा तर उपवास आहे, मी त्याच्यासाठी खारी देत आहे इथं. आणि या चहा प्यायला सगळेजण. बघा, हे कपडे आहेत त्याचं, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट. तर कसा दिसतो आहे बघा. माझा भाऊ छोटा आहे पण माझ्यापेक्षा तो हाईटला मोठा आहे. तर आम्हाला जाताना मध्येच साईबाबाचं मंदिर भेटलेलं आहे, तसा नमस्कार केला आहे तर साईबाबांना. आणि पुढे चालले मी त्याला सोडायला स्टेशनला, आणि त्याला इकडचं काही माहिती नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण त्याला स्टेशनला सोडून येऊया. आम्ही रिक्षाला वेट करत थांबलो पण आम्हाला रिक्षा काही भेटले नाही. तर काय ना, मुंबईचं ट्रॅफिक इतकं असतं आणि सगळी बिझी लाईफ आहे बरं का. इतक्या रिक्षा येत होत्या पण एक पण रिक्षा थांबत नव्हते. सगळं हे होते, गर्दीच होते रिक्षाला पण आणि बसला पण. तर त्याला सांगितलं का मी तू मेट्रोने जा, तर त्याला मेट्रोला बसून मी सोडून आली घरी. तर ही तुळस आहे बरं का, नवीन घेतली तुळस मी आजच. हे जुन्यामध्ये बघा लावलेलं आहे झेंडूचं झाड आणि नवीन घेतलेलं आहे तुळशीची कुंडी आणि तुळस पण. आज शुक्रवार होता तर म्हटलं आले होते दारावरती फुलवाले तर घेतले त्यांच्याकडे. तर भेंडी बनवत आहे, भेंडीची भाजी बॉईल करायला ठेवलेत बटाटे, तर घेतलेलं आहे मिरची, लसूण, कांदा आणि आता बनवत आहे भेंडी.
तर बघा, भेंडी कापता कापता एक मस्त एन्जॉय. आपण लहानपणी असंच करायचो ना, सो फनी, खूप छान वाटलं. तर हा आहे डोशाचा तवा, तर त्याच्यामध्ये बनवून घेत आहे मी भेंडी. तर भेंडी मसाला भेंडी बनवत आहे, त्याच्यासाठी तिखट लागते, पण याच्यामध्ये ना शेंगादाण्याचं कूट नाही घालायचं आहे आपल्याला. तर अशी भेंडी करून बघा तुम्ही, खूप छान चवीला टेस्टी आणि मस्त लागते. मला आणि ओमकारला खूप आवडते ही भेंडी अशी. त्याच्यासाठी उभाच कांदा चिरून घेतलेला आहे, उभेच लसूण पण पाकळ्या उभ्या चिरलेल्या आहे, टमॅटो उभाच कापला आहे, परत मिरची पण अशी उभीच कापून घेतलेली आहे. तर अशी भेंडीची भाजी तुम्ही बनवा, एकदा ट्राय करा बघा, खूप मस्त लागते अशी भेंडी. तर आज भेंडीची भाजी बनवल्यानंतर मी बटाट्याची आमटी बनवत आहे. तर बटाट्याच्या आमटीसाठी मी बटाटे ठेवलेले आहेत बॉईल करायला, तर बॉईल करूनच करते आमटी, मस्त होते ते आमटी. पण त्याच्यासाठी पण शेंगादाण्याचं कूट नाही का नाही यूज करायचं. तर बटाट्याची आमटी बनवण्यासाठी वाटण तयार केलेलं आहे बरं का. त्याच्यासाठी खोबरा, लसूण, कोथिंबीर हे सगळं घालून मी वाटण तयार केलेलं आहे. बघा किती छान आहे ना भेंडी, मस्त दिसते. तर खायला पण खूप टेस्टी लागते बरं का. हे वाटण आहे बघा वाटलेलं. तो कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा कमेंट्स करून. आणि हे बटाट्याची आमटी तर ना इतकी छान होते ना, अशी खूप टेस्टी लागते बरं का, मस्त. याच्यामध्ये गावाकडचा आणलेला हा मसाला आहे आपला लाल मसाला, किती मस्त दिसतोय ना बघा, कलर किती छान आलाय. आणि आमटी बनवत असताना पाणी बॉईल करून घ्या अगोदर बरं का, त्याच्याने ना पटकन अशी उकळी पण येते आणि चव पण होते भाजीची, टेस्टी लागते. तर मस्त ग्रेव्ही बनवली आहे. आता भाकरीसोबत खाणार आहो म्हणून मी पातळ बनवले बरं का, नाहीतर चपातीसोबत आम्हालाही पातळ आमटी आवडतच नाही कोणाला पण. भाकरी असेल ना तर मी पातळ आमटी बनवते आणि चपाती असेल तर सुकी भाजी नाही तर ग्रेव्ही बनवत असते. तर आता भाकरी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी अशी पातळ आमटी बनवली आहे. ती भाकरीसोबतच छान लागते बरं का. तर तुमचे दाजी आलेले आहेत, त्यांनी आणलेलं आहे फूल आणि केळी. आता शुक्रवार असल्यामुळं देवासाठी ते ठेवत असते मी फ्रूट्स. तर हे संध्याकाळीसाठी पाहिजे आहे मला.
छान आलेला आहे बघा कट आमटीला मस्त. तर इथं भाकरी बनवण्यासाठी मी तवा ठेवलेला आहे आणि भाकरी बनवून घेत आहे. तर म्हटलं भाकरी बनवत बनवत त्यांना जेवायला पण देऊया आपण, नाही का. गरम गरम भाकरी खायला छान लागते बरं का, थंड झाल्यावर इतकी टेस्ट नाही लागत. सो मी कधी जेवण अगोदर भाज्या करून घेतल्या ना का भाकरी पटकन बनवल्या की तसं जेवायला वाढायला देऊ शकतो आपण तसं गरम गरम खायला.
अगोदर.
तर इथं जेवायला वाढत आहे मी. तर म्हटलं भाकरी बनवत आहे तोपर्यंत खाऊन घ्या. आणि आता ही संध्याकाळची पूजा आहे आपली, शुक्रवारची संध्याकाळची पूजा. तर आईनं माझ्या मनामध्ये जी खंत होती, आईला जळ काढण्याचा जो कार्यक्रम करायचा होता तो कार्यक्रम आपला आता सध्यासाठी आपण कॅन्सल केलेला आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
कारण त्याच्यासाठी बऱ्याच काही आहे असं, ते मी आता तुम्हाला नाही सांगू शकत आहे.
कल्याणी नमस्तुते.
तरी पण आईनं आपल्याला कौल दिलेला आहे त्याच्यासाठी.
अष्टलक्ष्मी नमस्तुते.
तर बघू आता पुढे काय होईल ते.
धनलक्ष्मी नमस्तुते.
माझ्या मनातली इच्छा आई नक्कीच पूर्ण करेल आणि आई आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण तर करतच असते, पण आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत.
धान्यलक्ष्मी नमस्तुते. संतानलक्ष्मी नमस्तुते. वैभवलक्ष्मी नमस्तुते.
आपण आपले प्रयत्न करत राहायचे, प्रयत्नांना नक्कीच यश देतो परमेश्वर.
हे जगतजननी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते.
आईनं हे बघा सेवा स्वीकार केली आहे, माझ्या मनातल्या शंका दूर केलेल्या आहेत आईनं.
बोल दहिवडीच्या लक्ष्मी आईचं चांग भले.
तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ माझा नक्की कमेंट करून सांगा.
आईच्या गडामाईचं चांग भले. ओम श्री कटिलिंग मैया की जय.
भेटूयाच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
लक्ष्मी मैया की जय. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरि ओम विठ्ठला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
फ्लैश प्ले करना है ना, फ्लैश प्ले.